मित्रांनो, आज मला माझ्याच हाताने जेवण बनवून खावं लागेल. तर काय झालं ते तुम्ही पुढं पहा. लईच वाईट झालंय माझ्या संग.
जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा अथर्व. आज आपल्याला जायचं होतं त्र्यंबकेश्वर जवळच एक दत्त मंदिर केंद्रामध्ये. तर आई आपण सगळे रेडी होतो आणि भाऊ या लाईटाचा लई त्रास होता. म्हटलं जाऊ दे, त्याला काय होतं. आपण मस्त चाललो होतो लोकेशन पाहून, एकदम मॅप बीप लावून टाकाटकमध्ये चप्पल वाहिली, शायनिंग मारली आणि चाललो होतो शायनिंग मारीत मारीत. तेवढ्यात काय आपण लय पाऊस लागला होता. पाऊस लागला, आपण बाहेर पाहता येईना, काय बोर झालं होतं. तेवढ्यात आपल्याला दिसलं व आपलं ठिकाण. म्हटलं चला, मग काय खुश झालो होतो. तेवढ्यात आई तर काही बोलत होती, मग आपण थोडंसं हसलो आणि आपण चाललो होतो व. तर जाण्यात थोडासा अवकाश होता, तर म्हटलं थांबा थांबा, थोडंसं फास्ट करूया व्हिडिओ. तर मग फास्ट केली हो व्हिडिओ. आणि व्हिडिओ फास्ट केल्यानंतर आई उतरा ना, मग म्हटलं आई उतर. मग उतरलो व कसं तरी. उतरल्यानंतर आपण डायरेक्ट तुम्हाला दाखवले ढगं, कारण की खाली पाहिले तुम्ही म्हणशान बाबू, म्हणून मग ढगं दाखवले आणि मग खाली दाखवले. मग गाडी बिडी पाहिल्या आणि म्हटलं चला इथं टाइमपास केल्यावर जमणार नाही. मग काय हो, टाइमपास केला नाही आणि डायरेक्ट गेलो बा मध्ये. मध्ये गेला पो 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 काय पाहतो मी, अरे डायरेक्ट हत्ती हो इथं. म्हटलं खतरनाकच हो ही प्लेस. मग काय हो, निळं निळं पाणी पाहिलं ना आपण घाबरलो होतो. तेवढ्यात पप्पा ते पुढं चालले होते आणि मम्मी ते मागं. मग काय हो, आपण तेच पाहत चाललो होतो भाऊ. पाहतो पाहतो मग आपण पुढं पाहिलं तर म्हटलं इथं तर वेगळी सिस्टीम आहे, पाय धुवून मध्ये जायचं होतं. म्हटलं चला, तसे पण लय पाय खराब झाले. मग काय भाऊ, घेतले पाय धुवून आणि आलो सरळ. सरळ आल्यानंतर इथं तर डायरेक्ट वरती होतं भाऊ. मग वरती म्हटले हो काय आहे? तर म्हटले का दत्त मंदिर हो. म्हटलं चला मग. ते म्हणे व्हिडिओ काढणं अलाउड नाही. म्हटलं चला जाऊ दे, काही नाही होत, एखादी काढून घेऊ. मग काय आपल्या अंगात किडा, मग घेतला हो काढून एक व्हिडिओ, जसं काय तुम्ही पाहू शकता. घेतला व्हिडिओ काढून आणि म्हटलं आता चला, आलो बाहेर. बाहेर आल्यानंतर पप्पा मारत होते स्टाईल. म्हटलं घ्या भाऊ मारून, मी घेतो मारून. तेवढ्यात आपण थोडा व्ह्यू दाखवला. पप्पा म्हणे चाल तो एक फोटो काढतो. म्हटलं काढा. मग काय पप्पा लगेच काढायला लागले भाऊ फोन काढून. म्हटलं काढा मग. मग आपण लगेच भाऊ फोन काढला आणि आपण दाखवत होतो ट्रेन. मग त्याच्यानंतर आलो भाऊ आपण डायरेक्ट इथं. इथं आल्यानंतर डायरेक्ट चार चार देव होते.
म्हटलं तर तुम्ही मित्रांनो कमेंटमध्ये सांगा हे चार देव कोणते. तर दर्शन घेतलं आणि डायरेक्ट आलो इथं. इथं कोण होतं माहीत तर नाही, पण मग इथं लई गर्दी होती. मग काय भाऊ, आपण डायरेक्ट आलो गाडीच्या दिशेने. गाड्या इथं तर लई होत्या. म्हटलं आपल्या आपल्या गाडीत तर चला, नाही तर बसशान दुसऱ्यांच्या गाडीत. मग काय भाऊ, आपली गाडी ऑन केली. म्हटलं हा हीच आपली गाडी. मग काय लगेच आपल्या गाडीकडे चाललो होतो आपण. गाडीत बसलो ना आपण चाललो होतो हिरवगार कोकणकडे, म्हणजेच रंधा फॉल. तर म्हटलं चला मग काय रंधा फॉल का जाऊ आणि तिथंच मस्त फिरून येऊ. तर मित्रांनो जाताना पाऊसच लागला होता, कारण की कोकण भाग आहे हो. आणि मग काय आपल्याला पावसात बाहेर काहीच दिसत नव्हतं, मग बोरं झालं होतं. मग काय आपल्या अंगात किडा होता, मग निघालो बाहेर. बाहेर निघाल्यानंतर मम्मीला आला होता राग. मग मम्मीचे बोलणे खायला लागलो होतो. मग काय मम्मीचे बोलणे खायला लागले, म्हणे हे काय व्हिडिओ व्हिडिओ काढून राहिला. म्हटलं काय नाही, ते थोडंसं काम आहे. मग म्हणे बरं, पण असं करायचं नाही. मग बोलणे खाले आणि मग इथं आलो होतो एकदम नेचर प्लेसमध्ये. मग थांबलो होतो इथं. पप्पा आणि थांब इथंच, इथं व्हिडिओ काढून घे. तर मित्राला व्हिडिओ कॉल केला होता म्हणून एवढं व्हिडिओ काढता नाही आले. पप्पाने यार चाल, फोन चालू आहे माझा, तुला बोलायला नको लावू. म्हटलं चला मग काय. मग आपण आलो होतो गाडीत, कारण की पाऊस चालू झाला होता. मग काय मित्रांनो पाऊस चालू झाला ना आपण बसलो. तर मग काय भाऊ, बसलो गाडीत आणि पोचलो घरी. आपलं काय भंडारदराला जायचं कॅन्सल झालं होतं. मग काय घरी पोचल्यानंतर तर तुम्ही स्टार्टिंगला पाहिलंच का आपल्या संग काय झालं. मम्मी तर आजारी पडली होती आणि मग मला जेवण बनवायचं होतं. मग म्हटलं चला बनवूया, आपल्याला येतं आहे, मग ते काय कामाचं आहे. घेतलं होतं तांबडे बिंबडे कापून आणि केलं सुरू आपलं. आणि मग काय म्हटलं चला पब्लिकला हे गाणं लावून मस्त ऐकावा आणि आपण फक्त बोलायचं बंद करावं. तर म्हटलं चला मग ऐका गाणं तुम्ही. अरे चालू नाही झालं गाणं लगेच.
तर मित्रांनो, आपला डाळ भात झाला होता आणि भाऊ नात म्हणजे स्वयंपाक. तर आजच्या ब्लॉगसाठी एवढंच. आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर इंस्टाग्रामवर पण पहा आणि यूट्यूबवर पण पहा. तर फॉलो सबस्क्राईब जरूर करून जा. तर मित्रांनो, बाय बाय.